इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील यांच्या हस्ते मानाच्या पहिल्या नंदीध्वजाचं पूजन करण्यात येऊन सर्वांना सुखी, समाधानी आणि आनंदी ठेवण्याची प्रार्थना श्री सिद्धरामेश्वर चरणी करण्यात आली आहे.
सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रा सोहळ्यास यंदाच्या वर्षी शनिवार दिनांक तेरा जानेवारीपासून मंगलमय वातावरणात प्रारंभ झाला. रविवारी यात्रेचा दुसरा दिवस होता, तो म्हणजे अक्षता सोहळ्याचा. हिरेहब्बूवाड्यात मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची पूजा यात्रेचे प्रमुख मानकरी हिरेहब्बू आणि देशमुख यांच्या हस्ते करण्यात आल्यानंतर मंगलमय वातावरणात पारंपरिक मार्गानं मानाचे सातही नंदीध्वज अक्षता सोहळ्यासाठी श्री सिद्धरामेश्वरांच्या मंदिरातील संमती कट्ट्याकडे रवाना झाले. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे संचालक राजेश अण्णा पाटील यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयासमोर मानाच्या पहिल्या नंदीध्वजाचं आणि शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांच्या पालखीचं मनोभावे पूजन करण्यात येऊन मानाच्या सातही नंदीध्वजांचं दर्शन घेण्यात आलं. यावेळी त्यांनी सर्वांना सुखी, समाधानी आणि आनंदी ठेवण्याची तसंच सर्वांगीण कल्याणासाठी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना केली. यावेळी यात्रा सोहळ्याचे प्रमुख मानकरी राजशेखर हिरेहब्बू, सागर हिरेहब्बू, मनोज हिरेहब्बू, जगदीश हिरेहब्बू, विनोद हिरेहब्बू, विकास हिरेहब्बू यांच्यासह प्रशांत धुम्मा, अजित धुम्मा, आनंद मुस्तारे, प्रतीक थोबडे, नागनाथ मेंगाणे, हनुमंतप्पा कुंभार, केदार कुंभार, राजशेखर मठपती, समर्थ मठपती, विरेश मठपती, लक्ष्मीकांत देवरनाथगी, चन्नेश इंडी, राहुल वर्दा, इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, उपसंपादक दीपक सोमा, दिनेश शिंदे, मनोज हुलसुरे, कृष्णा रेळेकर, बाबू चिप्पा, महेश येमूल आदींची उपस्थिती होती. सर्वांनीच मानाच्या सातही नंदीध्वजांचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी रस्त्याच्या दुतर्फा भक्तगणांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. महिला भक्तगणांची उपस्थिती लक्षणीय होती.